हे बघा, हे खुसखुशी होईपर्यंत पूर्ण तळून घ्यायचे आहेत. त्यात लालसर रंग आलो पाहिजे. बघा, एक पेला पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात मीठ टाकायचं आहे. बघा, असं मीठ टाकायचं आहे एक चमचा. आणि नमस्कार मंडळी, मी केतन नागवेकर. तर आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज मी जाते आहे आमच्या बागेत, फणस आणूक जाते आहे. साधारणतः आता 2-3 दिवस पाऊसच पडत आहे, म्हणजे दिवसभर नाही, एक एक अशी सर पडून जात आहे. 3-4 दिवस पाऊस पडलो तर आपले चिप्स बनवायचे राहिले होते, म्हणजे fansachegarekasetalache आपले राहिले होते. तर मी फणस आणूक जाते आहे. तर ही बघा रशी घेतली आहे आणि ही कोयती, म्हणजे ह्यास आम्ही नाणीयो म्हणतो. तर ह्यो नाणीयो घेऊन जाते आहे फणस काढूक. तर दरवर्षी मी बनवतोयच. तर ह्याची टेस्ट एकदम भारी असते, म्हणजे चव ती जायचंच नाही तोंडाची. तर हल्ली सलग 4-5 वर्ष तरी मी हे गरे बनवतोय. तर आता आंब्याचा सीझन नाही होता ना, त्याच्यामुळे जरा फणसनी काढूक भेटलो नाही. तर आता सीझन संपत आला आहे, थोडे थोडेसे आता आंबे राहिले तर शिल्लक. मी आज वेळ भेटलो, बोलले आज fansachegarekasetalache तळूया, नंतर परत तळूक भेटायचे नाहीत. हे गरे तळायचे मी मावशीकडनं शिकलो होतं, म्हणजे मावशी एकदा घेऊन आली होती गरे, एकदम भारी चव होती. परत एकदा मी बनवलं पण ते एवढे चांगले झालेत नाही, म्हणजे ते नरम नरम झालेत. तर त्याची बनवायची प्रोसेस जरा वेगळी असते. तर परतच्या वेळी मावशी आली होती तर त्यांना मला परत बनवून दिले, स्वतः घराशी आली होती त्यांना बनवून दिले. तर आता मी दरवर्षी गरे तळतोय. तर यंदा तुम्हाशी पण दाखवू जरा चान्स भेटलो आहे, तर तुम्हाशी पण दाखवतोय गरे कसे तळतात ते. आणि हे गरे तुम्ही खाशाल ना, एकदा खाशाल तर कायम खायचंच राहशाल, अशी एवढी याची टेस्ट असतं. त्यात का सामान तर काही जास्त लागणार नाहीच आहे, तर आपण बघू काय काय लागत तर. तर चला पटापट जाऊया, फणस काढून आणूया. मी आता फणसाजवळ आले आहे. तर आता पावसाचं वातावरण आहे म्हणून भरपूर गरम होत आहे, वर हे पण भिजूक झाला पूर्ण. ह्या बघा आपला फणसाचं झाड, ह्याच्यात फणस लागलेच आहेत. काय काय आम्ही भाजी काढला होता. फणस बारके आहेत, म्हणजे काय काय ह्या फणसांक रसाळ फणस म्हणतात, आम्ही बरको फणस म्हणतो. तर हे भाजी बिजी चांगले लागतात.
हे बघा वरती फणस आहेत, छोटे छोटेच आहेत, पण ह्याचे गरे तळून एकदम चांगले लागतात, म्हणून ह्याच फणसावर आलो मी. ते वरचे दोन फणस आहेत ना, ते आपण काढून घेऊया. हे बघा दोन फणस काढले मी, दोन्ही एकत्र होते पण जून आहेत. हे छोटे दिसत आहेत पण जून आहेत. ते जून कसे ओळखायचे, ते हे दाते आहेत ना ते रुंद होतात, आणि कोवळे असले ना तर असे एकत्र असतात, घट्ट असतात. हे बघा यांचे जर रुंद झालेत आहेत, हे जून झालेत आहेत. बघा याचे गरे तळून मस्त होतील एकदम. आणि हो एक छोटं काढले आहे, हे बघा हे छोटं काढले पण हाय जून, त्याच्यात गरे मोठे मोठे असतात. ते आता घेऊन जाऊया घराशी आपण. हे बघा फणसाचे देठ मी तोडून ठेवले आहे, त्याचं चीक निघू देत. हे बघा फणसात पाणी अजिबात गेलं नाही, मला वाटलं पाणी गेलं असं त्याच्यात, पण पाणी अजिबात नाही. बघा फक्त चिकच आहे. तर हे गरे आता तळूक चांगले आहेत. हे बघा कसे गरे आहेत ते धुवून झालेत आहेत मस्तपैकी. काय काय जणांची कापायची पद्धत वेगळी आहे, काय काय जण खालचं चारकांड आहे ते कापतात, आम्ही वरचं पावकळ तो कापतो फक्त, बाकीचे गरे बरोबर सुटतात. हे बघा असे एक एक पीस करून घ्यायचे त्याचे. हे बघा आपले एवढे गरे काढून झालेत आहे, हटलोनी तिथले काढून घेतले आहेत मी. आता यांचे बारीक बारीक स्लाइस करायचे आहेत. तर सुरी घेतली आहे मी, तर यांचे आता बारीक बारीक स्लाइस करून घेऊया आपण. स्लाइस कसे करायचे बघा, हे बघा असे बारीक बारीक स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर हे बघा या साईडला मी बघा एकदम बारीक कसे केले आहेत, ते बारीक बारीक एकदम स्लाइस झाले ते बघा. आणि इकडे आई करताय, आईन बघा किती कापले नाही, अजून बाकीचं काम चालूच आहे, थोडेसे राहिलेत आहेत. हे बघा आता एवढे झाले की आपण तळूक घेऊया पटकन. असे एकदम बारीक बारीक स्लाइस करायचे बघा.
म्हणजे एकदम बारीक केले ना मग ते तळतात पण चांगले आणि एकदम खुसखुशीत होतात. हे खोबरेल तेल घेतलंय मी. गरे तळू काही जास्त सामान लागत नाही, खोबरेल तेल. आणि हे आपले गरे आहेत, हे बघा एवढे गरे आपले पूर्ण झालेत आहेत. तर हे तेल मी आता कढईत ओतून घेतो. 0.75 लिटर आणलं होतं, बघा थोडा अजून शिल्लक आहे, तो पण थोडा अजून ओतून घेतो याच्यात. बघा एवढा ओतून घेतलंय आहे. आणि हे बघा हे आपले स्लाइस केलेले गरे. अजून मीठ याच्यावर टाकायचं नाही, तर मीठ आपल्याला वेगळं टाकायचं आहे. तर मिठाची पण प्रोसेस दाखवतो तुम्हाला कशी करायची ती. ह्या बघा तेल आपलं व्यवस्थित कडलेलं आहे. आता याच्यात गरे टाकून घेऊया आपण. फेस किती आला बघा, यामध्ये गऱ्याला थोडंसं पाणी असेल. आणि मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे. हे बघा एक पेला पाणी घेतलं आहे आणि त्याच्यात मीठ टाकायचं आहे. बघा असं मीठ टाकायचं आहे, हा एक चमचा आणि हे दुसरा चमचा आहे. हे 2 चमचे टाकून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे बघा, आणि ते मस्तपैकी ढवळून घ्यायचं आहे पूर्ण. हे बघा असे लालसर रंग झाला ना आणि चरचरायला लागलेत ना की असं मीठ टाकायचं आहे. हे आपण बनवलेलं मीठ आहे ना ते 2 चमचे टाकून घ्यायचं आहे. हे बघा 2 चमचे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. कसा आवाज येतोय बघा चरचरीत. आणि मिठाचं पाणी टाकल्यावर बघा कसे लाल झाले एकदम. अजून असे पूर्ण व्यवस्थित ढवळून घ्यायचं म्हणजे ते त्यांना मीठ व्यवस्थित लागतं. हे बघा कसे झाले आहे खुसखुशीत एकदम. एकदम कुरकुरीत झाले आहे आणि याची टेस्ट पण चांगली लागत आहे. मीठ पण एकदम पद्धतशीर लागलाय, कमी पण नाही आणि जास्त पण नाही लागलाय. तर दरवर्षीप्रमाणे यंदा पण मी बनवलं आहे, तर एकदम मस्त झाले आहे. तर यंदा तुम्हाला पण दाखवू भेटला. तर आपली रेसिपी कशी वाटली ते माझं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू एका पुन्हा नवीन व्हिडिओ, तिथपर्यंत बाय बाय.